आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पोलीस अंमलदारांनी एक जण अवैधरित्या प्राणघातक शस्त्र कोयता बाळगून आहे अशी गोपनीय माहिती मिळताच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी मनपा शहात्तर क्रमांक कंपाऊंड भिंतीलगत वंजारी भवन चौक, मोरवाडी गाव, नाशिक येथे मोठ्या शिताफीने सदर इसमास ताब्यात घेत त्याच्याकडून त्याच्या अंगझडतीतून पाचशे रुपये किमतीचे धारदार घातक लोखंडी कोयता व दहा हजार रुपये किमतीचा मोबाईल मिळून आला. सदर इसमास विधी संघर्षित असून यास पालकासह अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकोळे, नंदकुमार नांदुर्डीकर, अतुल पाटील, चंद्रकांत गळी गवळी, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजिरे आदींनी केली. akp न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.